Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
श्रमिकनगर येथील कडेपठार चौक आणि परिसरात अज्ञात टवाळखोरांनी वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण करण्याचा प्रकार घडलाय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी माजी सभागृह नेते दिनकर पाटील आणि संतप्त नागरिकांनी केलाय. सातपूर परिसरात टवाळखोरांच्या उपद्रवाची संख्या वाढत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. विशेषतः महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधील श्रमिकनगर परिसरात अशा घटना वारंवार घडत आहेत. नुकतेच रहिवासी अरुण कोळी, सोमनाथ नागरे यांच्यासह अनेक नागरिकांच्या वाहनांची अज्ञात समाजकंटकांकडून तोडफोड करण्यात आली. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. घटनेची माहिती मिळताच माजी सभागृह नेते दिनकर पाटील घटनास्थळी पोहोचले. त्यांच्या समवेत स्थानिक पोलीस अधिकारी देखील घटनास्थळी हजर होते. या प्रकरणाची पाहणी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले. या प्रकारामुळे श्रमिक नगरमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून त्यांनी पोलिसांकडे तक्रारी केल्या आहेत. स्थानिक रहिवाशांनी रात्रीची गस्त वाढवण्याची आणि परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी केली आहे. या तोडफोड प्रकरणी पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करून संबंधित टवाळखोरांचा शोध घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून लवकरच दोषींना अटक केली जाईल अशी माहिती मिळाली आहे. नागरिकांनी पोलिसांनी तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली असून जर योग्य ती पावलं उचलली नाहीत तर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
कोळी, अरुण कोळी यांच्या गाड्या आज या ठिकाणी फुटलेल्या आहेत. वारंवार श्रमिकनगर भागामध्ये गाड्या तोडल्या जातात, खूप मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण केली जाते, मुलांना मारहाण केली जाते. अनेक वेळा तक्रारी करूनही माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांशी अनेक वेळा बोललो, गस्त घातली जात नाही, गुंडांवर कारवाई केली जात नाही, जे लोक चोऱ्या माऱ्या करतात त्यांच्यावर कोणताही त्यांचं दडपण नाही आहे, कोणतंही लोकांना मदत नाही आहे. आणि मग अशा पद्धतीने लोकांनी इथं राहावं कसं हा खरा प्रश्न आहे. आणि मग त्यांना वाटतं, पोलिसांना वाटतं का आम्ही पोलिसांच्या विरोधात आहे. तुम्ही आता यांच्या प्रतिक्रिया घ्या नागरिकांच्या. गस्त घातली जात नाही. अख्ख्या जेवढे ओपन पीस आहे, जेवढे मंदिर आहे, जेवढे उद्यान आहे त्या ठिकाणी ही गुंड मुलं बसतात, लोकांच्या गाड्या फोडतात, लोक चोऱ्यामाऱ्या करतात, मारतात.
याच लोकांना काही लोक मदत करतात आणि आम्ही एवढी मदत करून, एवढं सहकार्य करून पोलिसांकडून नागरिकांना मदत होत नाही आहे. हा खरा महत्त्वाचा विषय. पोलीस काय आमचे दुश्मन नाही आहे, परंतु पोलिसांनी जर मदत केली आणि त्यांचं जर दहशत असली, पोलिसांची दहशत पाहिजे खरी, गुंडांची दहशत नको आहे, पण ती नाही आहे. माझी विनंती आहे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना की या सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना आणि पोलिसांना सांगा. आता तर मला सोमनाथ नागरिकांनी सांगितलं का कोणती बोलकर पोलीस स्टेशनला पोलीसच दारू प्यायला होता, केदार नावाचा.
बरोबर.
विचारून घ्या, जर पोलीस दारू पित असतील तर लोकांना न्याय कसा मिळणार हो?
त्याला बोलताच येत नव्हतं सर.
केदार नावाचा तुम्ही सांगा कसा न्याय लोकांना न्याय मिळणार?
केदार केदार.
तर माझी तुम्हाला विनंती आहे नलावडे साहेब, तुम्ही गस्त घाला, गुंडांवर कारवाई करा. चोऱ्या माऱ्या होत आहेत, किती वेळा गाड्या फुटल्या श्रमिक नगरमध्ये, मला वाटतं ही 10वी 15वी वेळ आहे आणि त्यांच्यावर कारवाई न झाल्यामुळं इतकी दहशत निर्माण करतायत.
हरिनाथ बाबुराव काकड, पिंपळगाव बाहुला, कडेपठार चौक.
माऊली जे आहे
इथं मागच्या वेळेस पण गाड्या फोडल्या, टुकर टाकर पोराच्या लई जमा होता.
बोला माऊली. नाही ना, बाहेर निघालो आता,
डिपार्टमेंट काही लक्ष देत नाही. आम्ही 3 चकरा मारून सुद्धा हे अजूनही बी आले नाही.
आता बाहेर
सकाळी 7:30 8ला फोन केला, कंप्लेंट दिली, अजून 11 वाजेपर्यंत त्यांचा अजून तपास नाही.
मी फोन करतो तुम्हाला.
हां, मी दिलीप गिरासे. माझाही मोबाईल हरवला आणि या परिसरात असं सतत मागंही चोऱ्या इथं भांडणं करणारे, असे थोडे हुळधूळ करणारे आणि पिऊन इथं धिंगाणे घालणारे बरेच मुलं येतात.
गाड्या टाकणार.
आणि माझा मोबाईल रिक्षातून चोरी गेलेला बुवा असं. पण ते कंप्लेंट द्यायला गेलो होतो.
कंप्लेंट दिली होती का?
त्यांनी सकाळी येऊन कंप्लेंट द्या असं अर्धा तास देऊन आलो.
दिली कंप्लेंट मग?
हां, देऊन आलो.
रात्री घेतली होती कंप्लेंट.
नाही, रात्री म्हणजे सकाळी ऑनलाईन करा म्हणा आता.
रात्री घेतलेली सकाळी. सोमनाथ नागरे, कडेपठार चौकामध्ये राहतोय. इथं माझ्या गाड्या लागतात. इथं टुकार मुलं भरपूर येतात. पोलीस प्रशासन लक्ष देत नाही. पोलिसांकडे आम्ही गेल्यावर पोलीस उडवाउडवीची उत्तरं देतात. बस ना.
पोलिसांनी या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. हे आता हे नुकसानाला कोण कारणीभूत राहणार आहे? याच्यामुळे ना थोडं पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि इथं राऊंड मारायला पाहिजे रात्री.
तुमचं काय नाव?
अरुण कोळी.
कोणती गाडी तुमची?
ठीक आहे, पिकअप आहे.
ही पिकअप गाडी माझी.
पिकअप गाडी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.